Bigg Boss मध्ये आता सगळ्यांचाच गेम हळूहळू दिसू लागलाय. सगळ्यांचीच खरी रूपं या तिसऱ्या आठवड्यात समोर येत आहेत. त्याच दरम्यान दोन आठवडाभर जे शांत होते पॅडी म्हणजेच Pandharinath Kamble यांचा गेम सुद्धा आपल्याला पाहायला मजा येते. पॅडी दा ज्या प्रकारे खेळतायत, त्यांचा गेम दाखवतायत, त्यांची जी स्टाईल आहे ती सगळ्यांनाच आवडताना दिसते. इवन त्यांचं कौतुक अनेक माध्यमांतून होताना बघायला मिळतंय. त्याच दरम्यान त्यांची एक जुनी मैत्रीण म्हणजेच विशाखा सुभेदार यांनी पॅडी दादांसाठी एक खास पोस्ट शेअर केली आहे. पॅडी दादा आणि विशाखा सुभेदार यांची मैत्री आपण ऑन स्क्रीन अनेकदा बघितली. अगदी हास्यजत्राचे स्किट्स असोत किंवा सिनेमे, मालिका, या निमित्ताने आपण त्यांची मैत्री बघितलीच होती. पण आता त्यांनी पोस्टद्वारे पॅडी दादांना खूप खास सपोर्ट देखील दिलाय. तर या पोस्टमध्ये विशाखाताई असं म्हणतायत की तुझ्यातलं माणूस ज्याला दिसलं असावं म्हणूनच मैत्रीचं पाऊल त्यानं उचललं. फुल सपोर्ट तुला. आता एकदा आपलं गाणं होऊन जाऊ देत रे, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा. तर पहिल्या पॉइंटमध्ये विशाखाताई म्हणतायत, अरे बाबा, भांडणात सुद्धा तू एकदाही चूक नव्हतास. तुझे मुद्दे फंडे क्लिअर होते. एक अख्खा दिवस तू तुझा खेळ होता. कुठेही चुकीचं पाऊल नाही, वक्तव्य नाही, कोणालाही लागेल असं स्टेटमेंट नाही. त्या पुढारीला तू कोण असं त्याला विचारलंस तेव्हा टायमिंग इतकं कमाल होतं की मी मरणाची हसले. निक्कीला नडणं हे परफेक्ट होतं, कारण ही रास्त तिच्यावर आवाज, मज्जा आली. तू तुझं काम करत नव्हतीस आणि तू घुस त्या ड्रॉवरमध्ये सूर मार वॉज एपिक. काल वर्षाताईंची नाजूक मुद्द्यावर बाजू घेतली, ताईंनी तुझा खांदा थोपटला. Hashtag Paddy Kamble good human. डीपीची साथ सुद्धा मजा मस्करी, पिकनिक स्पॉट वर तू धमाल करीत असणार, जे एका तासाच्या एपिसोडमध्ये बघायला मिळत नाही. पिकनिक बास्केट सुद्धा गाजव हक्काने. दोन आठवडे थंड होतास, समजत नव्हतं कोण काय कसं याचा अंदाज घेत होतास. प्रेक्षकांनी पिकनिकचा अध्यक्ष म्हटलं. रितेश भाऊ पण आता नाही, आता तू स्वार झालायस, मान तर आता ठोकलीयस, सुरू झालाय गेम तुझा. जरी तू शांत तरी तू नसे थंड, आग हे आम्हाला माहित आहे, जिगरा आहे. तर विशाखाताईंच्या या पोस्टवर अनेक मंडळींच्या कमेंट्स येत आहेत. तर तुमचं काय मत आहे यावर ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. पॅडीदादांचा हा गेम तुम्हाला देखील आवडलाय का ते सांगायला विसरू नका. आणि अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी stay tune with Marathi Chaska.